नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली आणि या योजनेत आम्ही निर्णय घेतला की केंद्र सरकारच्या सहा हजार रुपयांसोबत महाराष्ट्र सरकार देखील त्याच लाभार्थ्यांना, शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देईल. म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एकूण बारा हजार रुपये त्या ठिकाणी मिळतील.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पीक विमा परताव्याचा मार्ग मोकळा झालेला असून एकतीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि जानेवारीपासून वाटपाची शक्यता वर्तवली जात आहे. एकवीस दिवसांची मुदत देण्यात आलेली असून तशीच दंडाची सुद्धा तरतूद करण्यात आलेली आहे. रत्नागिरीमध्ये पाचशे एकोणऐंशी हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले असून शेतकऱ्यांना भरपाई नाही. शेतकरी विमा परताव्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे. शासनाने पीक कापणी प्रयोग आणि निकष ठरवलेला आहे. पोपटी खवय्यांना गावठी वालाची प्रतीक्षा, पाऊस लांबल्याने पिकावरती परिणाम होतोय, शेतकऱ्यांचे गणित कोलमडणार. चंद्रपूरच्या कालीमुच वाणाची देशभरामध्ये पोहोच, रोगप्रतिकारक क्षमता उत्कृष्ट दर्जामुळे शेतकऱ्यांची पहिली पसंती मिळत आहे. प्रति क्विंटल तीन हजार दोनशे रुपयांचा दर मिळतोय. राहुरी येथील सोयाबीन उत्पादकांच्या बँक खात्यामध्ये एक कोटी रुपये वर्ग करण्यात येत आहे. युवराज तनपुरे यांच्याकडून ही माहिती देण्यात आलेली आहे. ओंकार बनतोय शेतकऱ्यांचा आधारवड, आदर्श व्यवस्थापनाने कमी कालावधीमध्ये साडेतीन लाख मेट्रिक टन ऊस गाळप. दामाजी कारखाना देणार ऊसाला तीन हजार रुपयांचा दर. चेअरमन शिवानंद पाटील पहिला हप्ता दोन हजार आठशे रुपये तर दिवाळीसाठी दोनशे रुपये देणार. काय सांगता, एकरी चारशे टन ऊस उत्पादन मिळू शकते. माळेगाव कारखान्याचे ऊस विकास अधिकारी सुरेश काळे यांचा दावा करण्यात आलेला आहे. पीक विमा पशुधन विम्याची वस्तुस्थिती काय आहे? स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी कागदावरती शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासोबत शेतीमध्ये जास्त फायदा हा गरजेचा आहे. सोलापूर जिल्ह्यातील सात हजार दोनशे शेतकऱ्यांची यादी तयार करण्यात आलेली आहे. शेतजमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना मिळणार मदत, पुढील आठवड्यापासून मिळणार ही मदत निधी. शेतकऱ्यांना मोबदला मिळवून देण्याची आग्रही मागणी, खासदार वाजे यांच्याकडून मागणी. कुंभमेळा बाह्यवळण प्रस्तावाची आंदोलकांची भेट. कन्नड तालुक्यामध्ये बिबट्याची वाढली दहशत, नऊ महिन्यांमध्ये एकशे अकरा पशुधनाची शिकार केली. हरिण रानडुकरांमुळे दोनशे चौवेचाळीस शेतकऱ्यांच्या पिकांची नासाडी झाली. जाफराबाद तालुक्यामध्ये ऊसाचे क्षेत्र वाढलेले असून कापूस सोयाबीन पिकांना भाव मिळेना, शेतकरी वर्गामध्ये नाराजी व्यक्त. वाकडीमध्ये पेयजल योजना कुचकामी ठरलेली असून गावकऱ्यांना पंधरा दिवसांपासून पाणी मिळेना, पाईपलाईन निकृष्ट दर्जाची. जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकला शेतकरी मोर्चा, मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा सुद्धा इशारा दिला. कापूस सोयाबीन भाववाढीसाठी निर्धार व्यक्त.
मावळ तालुक्यामध्ये महाई सेवा केंद्रावरती प्रमाणपत्रांचा खोळंबा. अधिकाऱ्यांच्या अभावामुळे शेतकरी, विद्यार्थी व नागरिकांना आवश्यक कागदपत्रे मिळेनात. अधिकाऱ्यांकडून मिळतात टोलवाटोलवीची उत्तरे. सीसीआयची कापूस खरेदी ही पन्नास लाख गाठींवरती, खुल्या बाजाराला सुद्धा आधार. तेलंगणामध्ये सर्वाधिक खरेदी, सरकारच्या धोरणाकडे लक्ष. रब्बीमध्ये मक्याच्या क्षेत्रात मोठी वाढ झालेली असून पेरण्या ह्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. सूर्यफुलाचा पेरा घटलेला असून कृषी विभागाकडून माहिती. हापूस यंदा एकाच टप्प्यामध्ये, थंडीमुळे चांगला बहर, पंधरा मार्च नंतर बाजारामध्ये येणार. बांगलादेश भारतामधून घेणार पन्नास हजार टन तांदूळ. बांगलादेशमधील अंतरिम सरकारचा निर्णय, व्हिएतनामचा तांदूळ महाग. आर्थिक संकटापुढे हात टेकले, आईवडील फासावरती लटकले, दोन तरुण मुलांनी रेल्वेखाली झोकून दिले. अल्पभूधारक शेतकऱ्याच्या चौकोनी कुटुंबाचा करुण अंत. नांदेड जिल्ह्यातील हृदय पिळवून टाकणारी घटना. अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपुरामध्ये भाजप शिंदेसेना महायुती होणार. महसूल मंत्री बावनकुळे व शिंदेसेनेच्या तीन मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये नागपुरात झाल्या वाटाघाटी. दस्ताचा नोंदणी क्रमांक द्या आणि मिळवा बँकेकडून कर्ज. ब्लॉकचेन तंत्र ई प्रमाण प्रणालीमध्ये ग्राहक व बँकाची फसवणूक टळणार. पन्नास टक्के I P ओनी केले नुकसान, मोठ्या I P ओनी दिला फायदा तर लहाननी केला तोटा. दोन हजार सव्वीसमध्ये येणार अनेक मोठ्या कंपन्यांचे I P O. S M E I P O लहान गुंतवणूकदारांना देऊ शकतात फटका, कंपन्या झाल्या मालामाल. बांगलादेशातील राजकारण ढवळले असून सतरा वर्षांनी परतले तारिक रहमान. रहमान यांचे जंगी स्वागत करण्यात आले. लंडनमधील विजनवास संपुष्टामध्ये अत्यवस्थ झिया यांची भेट घेतली. अकोला जिल्ह्यासाठी अतिवृष्टी पुरामुळे बळीराजांपुढील संकटाचे ठरले सरते वर्ष. यामध्ये दोन पॉईंट पंच्याण्णव लाख शेतकऱ्यांना रब्बीसाठी मदतीचा लाभ मिळालेला असून त्रेसष्ट हजार शेतकऱ्यांना अनुदानाची अजूनसुद्धा प्रतीक्षा आहे. तसेच तीन लाख तेवीस हजार चारशे शहाण्णव हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. सोयाबीन व तूर उत्पादनामध्ये मोठी घट दिसून येत असून विषम वातावरणामुळे शेकडो हेक्टरवरील तूर सुकलेली आहे. महावितरण कार्यालयामध्ये आमदारांसह शेतकऱ्यांची धडक. डोंगरगाव, मासा व शिव परिसरामध्ये दिवसा वीज पुरवठा करण्याचे आमदार रणधीर सावरकर यांचे निर्देश. अकोला जिल्ह्यामध्ये रब्बीची पेरणी ही अंतिम टप्प्यामध्ये आलेली असून सर्वाधिक हरभऱ्याचा पेरा झालेला आहे. एक पॉईंट वीस लाख क्षेत्रावरती रब्बी पिकांची पेरणी झालेली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सहा पॉईंट आठ लाख हेक्टरवरील पिकांना अतिवृष्टीचा तडाखा बसलेला असून यामध्ये सात पॉईंट सत्तावीस लाख शेतकरी बाधित झालेले आहे. जमीनसुद्धा खरडून गेलेली आहे. युरियासह रासायनिक खतांची टंचाई भासत असून उत्पादन घटण्याची भीती व्यक्त केली जाते. शेतकरी सुद्धा अडचणीमध्ये सापडलेले आहे. टंचाईचा गैरफायदा घेत काळा बाजार होण्याची भीती व्यक्त केली जात आहे.
शासनाने विहीर अधिग्रहणाच्या मोबदल्याचे पावणे तीन कोटी रुपये थकवलेले असून विहीर अधिग्रहित झालेले आहे. शेतकऱ्यांनी पाणी दिले पण उत्तरदायित्व शून्य. डोणगाव परिसरामध्ये रेशन दुकानामध्ये निकृष्ट धान्य वाटपाचा आरोप केला जातोय. धान्य बदलून देण्याची सावजींची मागणी. मानोरा तालुक्यामध्ये अठरा हजार अडुसष्ट शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे. कारण खरीप हंगामामध्ये मानोरा तालुक्यातील अठरा हजार अडुसष्ट शेतकऱ्यांनी पीक विमा काढला नसताना सुद्धा अद्याप सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. वन्य प्राण्यांच्या हल्ल्याची नुकसान भरपाई द्यावी, जखमी बालकाचे वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची यावेळी मागणी केली जात आहे. मेथी एक रुपया तर कोथिंबीर पाच रुपये जुडी आवक वाढलेली असून बाजार समितीमध्ये अंदाजे एक लाख मेथी जुड्यांची आवक झालेली आहे. दीड महिन्यांपासून विंचूर येथे सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यात आले. मक्याची शासकीय खरेदी रखडल्याने शेतकरी अडचणीमध्ये सापडले. पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल हमीभावाने खरेदी केली जात आहे. सुरक्षेविना जीवघेण्या ऊस वाहतुकीला कधी लागणार ब्रेक? क्षमतेपेक्षा जास्त लोडिंग, ट्रॉली पलटीचे प्रकार वाढलेले असून नागरिक सुद्धा संतप्त झालेले आहे. वीज दरवाढ केल्यास उद्योग आणि राज्यामध्ये स्थलांतरित होण्याची भीती व्यक्त केली जाते. महावितरणाचा प्रस्ताव मंजूर झाल्यास उद्योगांवरती भार, जनसुनावणीमध्ये उद्योजकांचा हरकती नोंदवाव्यात. दस्ताचा नोंदणी क्रमांक द्या आणि मिळवा कर्ज. दस्त नोंदणी पोर्टलवरती संरक्षित, दस्ताची छेडछाड होत नाही. कापसाला प्रति क्विंटल बारा तर सोयाबीनला सात हजार, तुरीला बारा हजार रुपयांचा भाव द्या. बीडमध्ये निघाला शेतकरी हक्क मोर्चा. स्वाधार योजनेच्या अर्जासाठी एकतीस डिसेंबरपर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांना वार्षिक त्रेचाळीस हजारांपर्यंत अर्थसहाय्य. बीड जिल्ह्यामध्ये एकल महिला त्र्याऐंशी हजार असून आता सरकार मदतीचा हात देणार. सर्वेक्षण अहवालाचा घेणार आधार. सामाजिक आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सावकारी पास सुटला, चोवीस शेतकऱ्यांनी श्वास घेतला. सोळा पॉईंट त्र्याऐंशी हेक्टर जमीन मुक्त करण्यात आली. अवैध सावकाराविरोधामध्ये सहा महिन्यात प्रशासनाकडे नऊ तक्रारी दाखल करण्यात आल्या. हिंगोली जिल्ह्यामध्ये तेवीस मेगावॅट सौर ऊर्जा निर्मिती, सहा सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित असून सौर कृषी वाहिनी योजना. इज्तेमासाठी तीस एकरांमधील पिकांवरती चालवला ट्रॅक्टर. चारठाणा येथे सुमारे चाळीस वर्षानंतर होणार इज्तेमा. पुलाअभावी बत्तीस गावांच्या ग्रामस्थांना चाळीस किमीचा फेरा. औंढा नागनाथ तालुक्यातील पूर्णा नदीवरील पुलाचा प्रश्न ऐनीवरती. अनेक वेळा मागणी करून सुद्धा पुलाची प्रतीक्षाच. जालना जिल्ह्यामधील सातशे अठ्याहत्तर ग्रामपंचायतींना पंधराव्या वित्त आयोगाचा निधी मिळाला. अठरा कोटींची झाली वाटप. ग्रामपंचायतींना विविध विकास कामे करता येणार.
जालना नांदेड महामार्ग शेतकऱ्यांवरती विनामोबदला जमीन देण्यासाठी दबाव आणला जातोय. वयोवृद्ध शेतकऱ्यास न्याय मिळणार का? शेतकऱ्यांकडून संतप्त प्रश्न विचारले जात आहे. भोकर तालुक्यामध्ये वीज वितरणाचा सावळा गोंधळ. खरीपानंतर रब्बी हंगामी येऊ लागला धोक्यामध्ये. रात्रीच्या वेळी बिबट्या शेतशिवारामध्ये दबा धरून बसत आहे, त्यामुळे दिवसा वीज पुरवठा करण्याची मागणी होत आहे. धान बोनस घोटाळ्याप्रकरणी अठ्ठावीस संचालकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले. एक कोटी तेरा लाख शहाऐंशी हजार रुपयांचा घोळ, तीन धान खरेदी संस्थांचा समावेश असून सालेकसा तालुक्यामध्ये दुसऱ्या शेतकऱ्यांच्या नावावरती उचल करण्यात आला. बारव्हा परिसरामध्ये गॅस सिलेंडरचा कृत्रिम तुटवडा भासत असून ऑनलाईन बुकिंगसह ओ टी पीच्या नावाखाली ग्राहकांची अडवणूक केली जाते. वाढलेल्या थंडीमुळे रब्बी हंगामातील पीक उत्पादनाची शक्यता बळावलेली असून शेकोटीच्या संख्येमध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. पारा आठ अंशापर्यंत घसरलेला आहे. सावरगाव परिसरातील शेतकऱ्यांना बोनस द्या, पीक विमा ट्रिगर पूर्ववत करा, नव्या पद्धतीवरती शेतकऱ्यांचा आरोप केला जातोय. शासनाच्या त्या निर्णयाने ग्रामपंचायतींना मिळाला आधार, करामध्ये सवलत, दिवसाला होते हजारांची वसुली. या शासन निर्णयामुळे नागरिकांनाही मोठा दिलासा मिळालेला असून ग्रामपंचायतीची वसुली होईल. मागेल त्याला सौरपंपाचा दावा फोल गेला. शेतकरी प्रतीक्षेमध्ये. रब्बी हंगामामध्ये सिंचनासाठी अडचणी निर्माण होत आहे. महावितरण कार्यालयामध्ये हेलपाटे मारले जात आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये सात पॉईंट शहात्तर लाख जणांनी घेतला दोन लाख रुपयांचा विमा. एक लाख आठ हजार लोकांना अटल पेन्शन योजना, सुरक्षा विम्याचे पाच लाख एकोणचाळीस हजार पाचशे नऊ खातेदार. धान खरेदीचे उद्दिष्ट सहा लाख क्विंटलने वाढवलेले असून शेतकऱ्यांना मिळतोय मोठा दिलासा. तेरा लाख पन्नास हजार क्विंटल धान खरेदी, दोनशे नव्वद कोटी रुपयांची धान खरेदी झालेली आहे. आपले सरकार पोर्टलवरील तक्रारी त्वरित मार्गी लावा, प्रायोजित नायर यांच्याकडून मागणी केली जाते. पोर्टलवरील सातशे पासष्ट तक्रारींचा निपटारा. आगीमध्ये तीस क्विंटल धानाची राख झालेली असून काचुरवाही शिवारातील ही घटना घडलेली आहे. किमान सत्तर हजार रुपयांचे नुकसान झालेले आहे. मिरचीच्या उत्पादनामधून एकरी एक पॉईंट पन्नास लाख रुपयांचे उत्पन्न आलेले असून तीनशेपेक्षा अधिक शेतकऱ्यांनी केली पाहणी. हरभरा पिकावरती मर, मडकूच, खोडकूच रोगांचा प्रादुर्भाव होतोय. रोगग्रस्त शेतामध्ये हरभरा पीक घेणे टाळावे. नेर परिसरामध्ये एक कोटीच्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी कर्जबाजारी झाले. कृषी विभाग शासन दरबारी प्रस्ताव प्रलंबित असून एक हजार तीनशे पन्नास शेतकऱ्यांची ठिबक तुषार सिंचनासाठी झाली होती निवड. कापूस विक्रीसाठी अप्रुव्हल मिळालेच नाही. चाळीस हजार शेतकऱ्यांना हेलपाटे मारावे लागतायत. नोंदणीमध्ये अडचणी निर्माण. नाफेडच्या खरेदी प्रक्रियेमध्ये शेतकरी अडचणीमध्ये सापडलेले असून अतिवृष्टीमधील सोयाबीन नियमाच्या बाहेर गेलेले आहे. सरसकट खरेदी करण्याची मागणी केली जात आहे. राष्ट्रीयकृत बँकेचे जनसमर्थ तर जिल्हा बँकेचे ई किसान पोर्टल नाबार्डच्या पातळीवरती हालचाली सुरू असून बहुतांशी पीक कर्ज संस्थांद्वारे वाटप केली जाते.
जत तालुक्यातील चिंच उत्पादकांना यंदा भरघोस उन्हाळी बोनस मिळणार. चिंचेचे आयुर्वेदिक महत्त्व असल्यामुळे चिंचेची मागणी वाढल्याचे चित्र दिसून येत आहे. यावल परिसरामध्ये शेतातील मका जळालेला असून शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झालेले आहे. शेतामध्ये कापून ठेवलेल्या मकाला लागली आग. भडगाव परिसरामध्ये पपईवरती सव्वा तीन लाख रुपये खर्च केला, मात्र हाती आले फक्त पंच्याहत्तर हजार रुपये. अतिवृष्टी तसेच पावसाने केली वाताहत. ई पीक पाहणीची मुदत हुकली असून ऑफलाईन नोंद कशी कराल, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सतरा ते चोवीस डिसेंबरपर्यंत पीक पाहणीसाठी अर्ज करणे गरजेचे ठरणार आहे. कोपरगाव तालुक्यामधील कांदा उत्पादकांना त्रेपन्न लाख रुपयांचे अनुदान वितरित करण्यात आलेले आहे. अपात्र ठरवलेल्या दोनशे दहा शेतकऱ्यांना मिळतोय मोठा दिलासा. आंब्याची झाडे बहरली, भरघोस मोहराने शेतकरी बागायतदार यांच्यामध्ये उत्सुकता निर्माण झालेली आहे. नगर तालुक्यामध्ये गावरान कांदा लागवड जोरामध्ये सुरू असून लाल रांगडा गावरान कांद्याचे विक्रमी उत्पादन होत आहे. जिरायत शेतजमीन सिंचनाखाली आल्यामुळे लागवड वाढणार आहे. निष्ठावंतांचा संताप का, विरोधानंतर सुद्धा पाच आयरामांना पायघड्या. नाशिक भाजपामध्ये राडा झालेला असून प्रवेशावरून तीन तास हाय व्होल्टेज ड्रामा सुरू होता. संतप्त कार्यकर्त्यांचा महाजनांना घेराव घालण्यात आला. नाराज आमदार फरांदे यांचा कार्यक्रमावरती बहिष्कार. कृषी सेवा मुख्य परीक्षेसाठी आठशे सत्तावीस उमेदवार मुलाखत पत्र, सहा महिन्यांनी निकाल जाहीर झालेला असून पात्र उमेदवारांपैकी पाचशे सत्तावीस पुण्यामधील. मावळ तालुक्यामध्ये महा ई सेवा केंद्रावरती प्रमाणपत्रांचा खोळंबा. अधिकाऱ्यांच्या अभावामुळे शेतकरी, विद्यार्थी व नागरिकांना आवश्यक कागदपत्रे मिळेनात. अधिकाऱ्यांकडून मिळतात टोलवाटोलवीची उत्तरे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.